नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आज आपण आपल्याला घेऊन आलेलो आहे आमच्या हळद प्लॉटमध्ये. हा जो हळदीचा प्लॉट आहे हा साधारण एप्रिलमध्ये लागवड केलेली आहे आणि ही 6 मासी हळद आहे, म्हणजे 6 महिन्यात ती काढणीला येते. आत्ता साधारण ती दसरा झाल्यावर आतबाहेर काढणीस येईल, त्यावेळेस दर पण चांगला असतो बोललं जातं. गेल्या वर्षी आम्ही 1.25 एकर लावली होती, पण ती मे एंडिंगला लावली होती आणि ती साधारणपणे दिवाळी झाल्यावर ती काढणीला आली हार्वेस्टिंगला. तर त्याचं आपल्याला बऱ्यापैकी उत्पादन चांगलं भेटलं होतं, ते पैसे चांगले झाले होते ऊसापेक्षा कितीही सरसचे कधी पण. तर आपण याला आता उन्हाळ्यात नांगरट केली. नांगरट करून त्याला शेणखत आणि कोंबड खत, कोंबड खत आपलं हे प्युअर अंड्यावरचं टाकलं होतं आणि मग आपण बेड पाडले आणि बेड पाडून मग लागवड केली आणि त्याच्यात मग आपण रेन पाईप टाकून त्याला पावसाचं वातावरण तयार केलं होतं आणि त्याची उगवण क्षमता वाढवली, जर्मिनेशन झालं आणि आत्ता ह्या स्थितीत आहे आपली ही हळद. तर कशी वाटतोय आपल्याला प्लॉट हा, तर नक्की कळवा कमेंटमध्ये आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.